नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती फेज टू चालू झाली आहे. पवित्र पोर्टलद्वारे स्वप्रमाणपत्र बनवण्याची प्रोसेस चालू आहे. सेल्फ सर्टिफाईड करताना काळजी घ्या. तुम्ही याच्या पाठीमागे जर सेल्फ सर्टिफाय केला असेल तर एकदा चेक करून घ्या. का मी सांगतोय, कारण अगदी नियुक्ती झाल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांवरती चुकीची माहिती भरल्यामुळे कारवाई झालेली आहे. त्यातलं एक उदाहरण मी तुम्हाला देतोय. दोन हजार एकोणावीसची भरती होती. दोन हजार एकोणावीसशे टी ई टीचे मार्क ज्यामध्ये गैरप्रकार झाला होता अठरा आणि एकोणावीसमध्ये, त्या विद्यार्थ्यांवरती आत्ता कारवाई होते. सो भविष्यात तुमच्यावर कारवाई होऊ नये किंवा तुम्ही चुकीची माहिती टाकली आत्ता आणि ती चुकून टाकली असं तुम्हाला म्हणता येणार नाही. चुकीच्या माहिती आधारित सगळी प्रोसेस केली जाते पूर्ण आणि शेवटी लक्षात आलं की तुम्ही चुकीची माहिती टाकलेली आहे किंवा चूक केलेली आहे तर तुमच्या पदावरती गदांतर येऊ शकतं, तुम्हाला पदावरनं काढून टाकलं जाऊ शकतं. त्यातलं एक उदाहरण सांगतोय. चुकीची माहिती भरली, टी ई टीचे मार्क चुकले, चुकीचे टाकले, कारवाई झाली, शिक्षक पदावरून काढून टाकले. थोडक्यात या संदर्भात सोलापूर झेडपीची ही नोटीस आलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आत्ता तुम्ही सेल्फ सर्टिफाय करताना काळजी घ्या, माहिती चांगली चेक करून घ्या. तिकडे जाण्यापूर्वी सांगतो तुम्हाला, मी इग्नाइट अकॅडमीकडनं टेट दोन हजार पंचवीसची तयारी आपली चालू आहे. त्यासाठी ग्रुप फाईव्ह पॉईंट ओची बॅच आपण लॉन्च केली. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच फक्त तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये म्हणजे पन्नास टक्के ऑफ करून ही बॅच तुम्हाला आता अवेलेबल आहे. जे टी टीचे विद्यार्थी आमचे असेल त्यांच्यासाठी चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये ही बॅच तुम्हाला प्रॉपर बघा, पूर्ण सिलेबस ओरिएंटेड आहे, पी डी एफ नोट्स आहे, लेक्चरच्या पीपीटीच्या नोट्स आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मॅथ रिझनिंगचे एक्स्ट्रा सेशन असणार आहे, रिव्हिजन सेशन असणार आहे. विशेष यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला जवळपास पाचशे टेस्ट सिरीज आम्ही अवेलेबल करून दिले आहे. सो ह्या बॅचसाठी तुम्हाला ही पूर्ण टीम गाईड करणार ज्यांनी मागच्या वर्षामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड केली आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. आता यामध्ये टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत आहे, पाचशे टेस्ट ज्या बायलिंग्युअल फॉर्मॅटमध्ये आहे, ज्यामध्ये चारशे टॉपिक वाईज आहे आणि शंभर full length test series available. याची फक्त बॅच तुम्ही घेत असाल तर तुम्हाला दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. पण जर तुम्ही बॅच घेतली असेल, जी मार्गदर्शनची बॅच आहे ती जर घेतली असेल तर टेस्ट सिरीज तुम्हाला फ्री, पण टेस्ट सिरीज फक्त घ्यायची असेल दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये बॅच अवेलेबल आहे. यामध्ये English, Marathi, math, pedagogy, G K साठ साठ प्रश्न आहे, रिझनिंगचे शंभर प्रश्न अवेलेबल आहे. यासाठी काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, टीईटीचा जो गैरप्रकार झाला आहे आणि त्याच्यातनं ह्या पाच विद्यार्थ्यांवरती शिक्षा त्यांना कारवाई झाली. आता पहिले तुम्हाला मी ते नोटीस दाखवतो, त्यामध्ये काय सांगितलंय त्यामुळे वन बाय वन पॉईंट दाखवतो. बघा, ही सोलापूर झेडपीची नोटीस आलेली आहे. नोटीस आली अकरा मार्च दोन हजार पंचवीस, आत्ता आलेली नोटीस आहे, जी मागे शिक्षक भरती राबवली गेली त्या संदर्भात ही नोटीस आहे. यामधले हे सगळे पॉईंट तुम्हाला वाचून दाखवत नाही, मी पॉईंट बाहेर काढले, एकदा तुम्ही बघून घ्या हे पॉईंट, तुम्ही एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या. यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या विद्यार्थ्यांनी दिशाभूल केलेली आहे, चुकीची माहिती टाकली आहे. काय चुकीची माहिती टाकली आहे ते पण त्यांनी सांगितलं की बाबा हे पाच उमेदवार आहे, त्यामध्ये तीन काय आहेत, तीन मुलं आहेत, तीन मुलं आहेत आणि दोन काय आहेत, मुली आहेत. बघा यामध्ये नाव पण त्यांचं दिलेलं आहे, शिक्षण सह रुजू झालं होतं त्यांचं, शाळेचे नाव पण त्यांना शाळा पण दिली गेली होती. बघा शाळा पण आहे, पंढरपूरला पण आहे त्यापैकी.
हा बैठक क्रमांक आहे. आता त्यांनी काय केलंय, सन दोन हजार एकोणावीस मध्ये टी टी परीक्षामध्ये प्रत्यक्ष मिळालेले गुण त्यांना एवढे होते प्रत्यक्ष. आता हे गुण जर बघितले तर ते अपात्र आहे, पण पण काय झालं, सन दोन हजार एकोणीस मधील टी टी परीक्षामध्ये दर्शविण्यात आलेले गुण जे त्यांनी केलंय स्वतः कृत्य, हे गैरप्रकार केलाय, किती दाखवले, चौऱ्याहत्तरचे शहाऐंशी, ऐंशी चौसष्ट, ऐंशी सत्याऐंशी, ब्याऐंशी शहाऐंशी, बासष्टचे शहाऐंशी, सत्तावन्नचे सत्याऐंशी त्यांनी दर्शवले, दाखवले, टाकले त्या फॉर्ममध्ये. सो यांच्यावरती कारवाई झाली. म्हणजे याच्या ह्या या एक्झामचे मार्क त्यांनी हे शो केले जे की त्यांना हे होते आणि त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. आता हे सगळं त्यांनी डॉक्युमेंट सुद्धा फेरफार केलेली असणार आहे, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालं होतं ना. सो या विद्यार्थ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. असं यात सांगितलंय की वरील नमूद प्रमा-, प्रमाणे आपण टी टी गैरप्रकारामध्ये समाविष्ट असल्याचे सिद्ध झाले आहे. तथापि सदरची बाब आपणास अवगत असताना कार्यालयास चुकीची माहिती देणे, सत्य माहिती लपवून ठेवणे, प्रशासनास खोटी व बनावट कागदपत्रे सादर करून कार्यालयाची दिशाभूल करून नियुक्ती आदेश मिळवलेले सिद्ध होत असल्याने आपण उपरोक्त संदर्भ क्रमांक एक मधील शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक पाच पॉईंट दहा मध्ये नमूद केल्याप्रमाणे आपणास जिल्हा परिषद सेवेतून सेवामुक्त करण्यात येत आहे. सदर आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. हे कोणी सांगितलंय? I S Kuldeep जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी सांगितलेलं आहे. ह्या पाच विद्यार्थ्यांवरती कारवाई होणार आणि यांचं आता हे पद जाणार. तथापि या उमेदवारांवरती आजीवन शिक्षक भरतीमध्ये त्यांना सामील होता येणार नाही, अशी कारवाई त्याच्यावर झालेली आहे. या संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला इथे सांगतो बघा. टी टी दोन हजार अठरा एकोणावीसचा गैरप्रकार झाला, यावरती सायबर गुन्हे पुणे या या इथे काय झालाय, हा <clears throat> गुन्हा नोंद झालेला आहे, सायबर गुन्हा पुण्यामध्ये. सात हजार आठशे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर उमेदवारांमध्ये या पाच उमेदवारांचं सुद्धा नाव होतं आहे. आता शिक्षक भरतीमध्ये कायमस्वरूपी प्रतिबंधित असताना हे जे उमेदवारांना कायमस्वरूपी प्रतिबंधित आहे त्यापैकी हे पाच त्यामधले आहेत. मग ते असताना सुद्धा ह्या उमेदवारांनी काय केलं, पहिली प्रोसेस काय केली, शिक्षक भरती दोन हजार बावीस मध्ये फॉर्म भरताना सूचना असूनही फॉर्म भरला, मला अलाउड नव्हतं तरी फॉर्म भरला. दुसरं, सीटीईटी चे मार्क्स टाकून फॉर्म भरला, म्हणजे टीईटी चे मार्क न टाकता त्याने सीटीईटी चे मार्क टाकले, जेणेकरून तिथे पुढे भविष्यात जाऊन काही कारवाई होऊ नये यासाठी त्यांनी काय केलं, सीटीईटी चे मार्क टाकले. तिसरं, कागदपत्रे पडताळणी होती सात मार्च दोन हजार चोवीस ला, ती पण झाली, त्यात पण त्यांनी काही सांगितलं नाही आम्ही ह्या हे उमेदवार आहोत म्हणून सांगितलं नाही, लपून ठेवलं म्हणजे, बरोबर आहे. त्यानंतर चौथं, स्वयं घोषणापत्र दिलं, त्यामध्ये स्वयं घोषणापत्र तुम्हाला माहिती काय असतं, मी असं असं स्वयं घोषणापत्र देतो की मी असं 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 व्यवस्थित आहे, ते पण दिलं त्यांनी. समुपदेशन सुद्धा त्यांनी काही सांगितलं नाही आणि नियुक्ती घेतली त्यांनी, आणि मग नंतर निदर्शनास आलं की हे उमेदवार ते आहेत आणि यांच्यावरती कारवाई झाली. आता हे आजीवन प्रतिबंधित आहेत. आता मी विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो काय की तुम्ही चुकीचे टीईटीचे मार्क टाकणं सुद्धा चुकीचं आहे. का? कारण टीईटीचे मार्क चुकीचे टाकले, तुमचा विचार कास्टमध्ये न होता ओपनमध्ये होणार आहे किंवा ओपनमध्ये न होता कास्टमध्ये होणार आहे. चुकीची माहिती टाकू नका, चुकीचे मार्क टाकू नका, चुकीच्या गोष्टी करू नका, माहिती लपवून ठेवू नका. जी माहिती स्वयं स्वप्रमाणपत्रामध्ये विचारलेली ती प्रॉपर भरा, प्रॉपर आहे की नाही एकदा चेक करा, तुमचं डाउनलोड करा, प्रिंटआउट घ्या आणि ते व्यवस्थित चेक करा. कारण आता तुम्ही कंटाळा कराल, भविष्यात तुमची नियुक्ती पण होईल, शिक्षक म्हणून रुजू पण व्हाल तुम्ही, पण नंतर जर हे लक्षात आलं तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. सो आत्तापासूनच प्रॉपर काळजी घ्या, बरोबर आहे. सो याबद्दल अजून काही शंका असेल तर मला सांगाच. बघा हे सगळे हे पाच उमेदवार यांना काय केलंय, यांची नियुक्ती रद्द करण्यात आलेली आहे. फॉर्म भरताना काही अडचण असेल तर कमेंटमध्ये टाका मला, मी तुम्हाला गाईड करतो किंवा भरपूर मार्गदर्शक अवेलेबल आहे. बाय गाईड प्रॉपर घ्या, प्रॉपर माहिती मिळाली असेल किंवा प्रॉपर तुम्हाला माहिती सगळं प्रॉपर आहे, माहिती भरायला हरकत नाही. सो काळजी घ्या. परत एकदा जाताना सांगतो की गुरु फाईव्ह पॉईंट ओची बॅच लॉन्च झाली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. टेट दोन हजार पंचवीसला चांगले मार्क पाडायचे असेल तर मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की घ्या. फार कमी फीमध्ये एकोणीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आहे आणि आपल्या टी टीच्या विद्यार्थ्यांना चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आहे. सो काळजी करू नका, अभ्यास चांगला चालू ठेवा. काही अडचण असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा या नंबरला कॉल करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.